नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यात. ज्यांच्या गोठ्यामध्ये आलो आपण, तर आपण थोडा त्यांचा परिचय घेऊया. सर, आपलं नाव, पत्ता सांगा, म्हणजे जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना समजेल आपण कुठे आहोत ते.
माझं नाव प्रमोद रामदास काळवाघे, तालुका जिल्हा बुलढाणा.
बुलढाणा. आज आपण प्रमोद सरांच्या गोठ्यामध्ये आलो. आपण जो गोठा बघितला आताच, की किती गाई आपल्या टोटल?
माझे वीस गाई आहे लहान मोठ्या,
वीस गाई. लहान मोठ्या धरून सरांकडे टोटल वीस गाई येतं. ज्या गायी येत असतात, जे जे मोठे मोठे दुग्ध व्यावसायिक आहेत त्या शेतकऱ्यांना भरपूर साऱ्या अडचणी येतात, जसं सरांना येत होत्या, प्रॉब्लेम्स असतात भरपूर. पण त्यातून दुग्ध व्यवसाय जर सुरळीत करायचा असेल किंवा आपला व्यवसाय सक्सेसफुल करायचा असेल तर काय केलं पाहिजे आणि सरांचा अनुभव काय आहे तो आपण ऐकून घेऊया जरासा. एक किती वर्षापासून आपण दुग्ध व्यवसाय करता सर?
आठ ते नऊ वर्ष झाले.
आठ ते नऊ वर्ष दुग्ध व्यवसाय, म्हणजे चांगला अनुभव आहे आपला.
चांगला आहे. पहिले तबेला असतो, म्हशीचा तबेला होता, म्हशी होत्या.
म्हशी सांभाळायची, म्हशी होत्या आपल्याकडे.
त्याच्यामध्ये एक एकच गाय आणली होती मी करून बघण्यासाठी.
हम्म हम्म
त्याच्यानंतर मग पाच वर्ष कंटिन्यू तबेलाच चालवला म्हशीमध्ये.
म्हशी.
त्याच्यामध्ये आता बुलढाणा, आमच्या बुलढाणा जिल्ह्यात रेट नाही देत चांगला दुधाला, आणि याच्या गाईमध्ये दूधही चांगलं निघतंय, वीस पंचवीस लिटर दूध निघतंय.
हा, दोघीही जास्त हा.
जी वासरी तयार होते ती पण बा चोवीस पंचवीस महिन्यामध्ये आपल्याजवळ चांगल्या पद्धतीत व्यवस्थित तयार होते.
हम्म
ती आता प जवळपास पंधरा महिन्याची वासरी.
बर. एक सध्याचं बघितलं तर दुग्ध व्यवसायिक शेतकऱ्यासमोर सगळ्यात मोठी आव्हाने कुठली येतात?
आव्हाने फक्त दुसरं काही नाही, याच्यामध्ये लावण्याचे म्हणजे ज्यावेळेस आपण भरवतो त्यावेळेस ते राहत नाही. हाच एक मेन प्रॉब्लेम आहे, दुसरा कोणताच प्रॉब्लेम येत नाही
म्हणजे सगळ्यात मोठी जी समस्या आहे तर जनावर ज्यावेळेस आपण भरवतो उलटण्याचे चान्सेस खूप आहेत, म्हणजे कंटिन्युअसली एक साधारणतः बऱ्याच शेतकऱ्यांचा अनुभव असतो पाच सात वेळेस सुद्धा उलटतात जनावर.
लावण्याची. खूप आहे कंटिन्यू.
मग एवढा जर काळ जर भाकड राहत असेल जनावर, गाभात जात नसेल, आणि मग तो किती मोठं नुकसान होतं शेतकऱ्याचं, बरोबर आहे?
ते म्हणजे बरेचसे शेतकऱ्यांचे मिल्क चार्जर काय हेच माहीत नसते ना.
हम्म
मिल्क चार्जरबद्दल थोडीशी माहिती हे किंवा कोणतेही असं दुसरंही म्हणजे आपण मार्केटमध्ये बरेचसे अवेलेबल आहे, म्हणजे वापरत नाही.
हम्म
एक एक दोन दोन तीन तीन गाईवाले पण सुद्धा वापरत नाही, मग त्यांना ते अनुभव नाही राहत, त्याच्यामुळं मग तिथून तिथून
हम्म हा, मग जर या शेतकऱ्यांना मिल्क चार्जर मिळाला तर ही समस्या दूर होईल का?
दूर होईल
कसं काय बरं तुमचा अनुभव?
दूर. मी कारण की मी स्वतः याच्यावर वापरलेलं आहे, हिच्यावर ट्रायल घेतले, हिच्यावर ट्रायल घेऊन परत तिला ती छोटे वासरीला <clears throat> भरळ दिल्यानंतर ती तिसऱ्याच दिवशी हिटवर आली.
हम्म याच्यावर ड्राईव्ह तिसऱ्या दिवशी हिटवर आली.
तिसऱ्याच दिवशी
बरं, एवढा विश्वास तुम्हाला मिल्क चार्जरमुळे काय हिटवर येते किंवा का बदल,
ते दिल्यामुळं मला जेवढा रिझल्ट आला तेवढा मग मी ते
म्हणजे तुम्हाला रिझल्ट आला, तुम्ही स्वतः अनुभव घेतला म्हणून तुम्ही ठामपणे सांगू शकता की शेतकऱ्यांना रिझल्ट येतो.
अनुभव कोणाला कोणाला मी म्हणजे हातात माझे मी न वापरायच्या अगोदर मी पहिला कस्टमर तुम्हाला दिला तुम्हाला.
हो, म्हणजे आज आपण सकाळीच
म्हणजे व्हिडिओ बघायचे बघता बघताच मी त्याला सांगितलं हे वापरायचं.
हम्म
मी वापरायच्या अगोदर त्यांनी वापरलं.
म्हणजे तुम्हाला व्हिडिओतून विश्वास आला.
व्हिडिओतून विश्वास आला.
जे शेतकरी बोलताय, शेतकरी म्हणजे आपले जे मिल्क चार्जरचे व्हिडिओ होता ते म्हणजे जे शेतकरी बोलतात ते खरं आहे, बरोबर आहे.
खरं खरं आता शेतकरी नाही खोटं नाही बोलणार, एवढा तर विश्वास आहे.
काही शेतकऱ्यांना बरोबर आहे, शेतकरी खोटं नाही बोलणार, परंतु जे साशंक शेतकरी, शंका करणारे शेतकरी, त्यांच्यासाठी त्यांनी नक्कीच विश्वास ठेवून बघायला पाहिजे आणि स्वतः वापरून बघायला पाहिजे.
हम्म. नाही, करायलाच पाहिजे, करायला पाहिजे.
बरोबर.
आपण जर लाख सव्वाची लाख रुपयाची गाय घेतो तर हे तीनशे वीस रुपये तीनशे रुपये पर किलोचं खाऊ घालायला काही माणूस
हम्म बरोबर आहे. म्हणजे एक ते दीड लाखापर्यंत आपण इन्व्हेस्ट करतो त्यामध्ये, आणि जर जनावराला आपण तीनशे तीस एक पॅकेट खाऊ घातलं तर काहीच हरकत नाही अडचण.
काही हरकत नाही, काही हरकत
बरोबर. आता तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही माहिती मिळाली त्यावेळेस एका गाईला सुरुवात केली होती, बरोबर?
नाही. नाही काय या गाईला
कोणत्या या गाईला वापरलं होतं तुम्ही? या गाईचा काय अनुभव होता तुमचा?
तिला म्हणजे मला ट्रायल घ्यायची की तिच्यापासून खरंच वाढते का ना वाढते.
हा,
मग तिला एक पॅक दिल्यानंतर ती दहा दहा वीस म्हणजे तिसऱ्या दिवशी पंच चोवीस पंचवीसवर म्हणजे ही मिल्क चार्जरची बकेट भरून दूध देत होती.
म्हणजे हे जे आपलं मिल्क चार्जरचं बकेट आहे
हां.
हे आणलं तुम्ही, या गाईला सुरुवात केली, तीन दिवसामध्ये दूध, अगोदर दूध तुमची वीस पर्यंत देत होती, तीन दिवसामध्ये दूध किती झालं?
हं. हो. तीन दिवसामध्ये बकेटभर दूध होऊन गेलं. ही जवळपास बारा साडे तेरा लिटरची बकेट आहे.
तेरा लिटरची, म्हणजे एका टाइमला तेरा लिटर.
तेरा. आणि दुसऱ्या दिवशी ही भरून परत मी दुसऱ्या ह्याच्यात काढलं होतं दोन लिटर आणि एका वासराला सोडून दिलं होतं.
हम्म दोन लिटर,
म्हणजे तिला पंचवीस लिटर त्या दिवशी शंभर टक्के दिलं.
म्हणजे एक वीस लिटरचं दूध तुमचं पंचवीस लिटरपर्यंत पंचवीस लिटर पर्यंत पोहोचलं, पाच लिटर दुधामध्ये वाढ.
पोचलं.
या मोठ्या ही गाय जर बघितली आपण भरपूर मोठी आहे, बरोबर आहे.
भरपूर मोठी आहे.
तिला प्रमाण किती दिलं तुम्ही त्यावेळेस?
मी त्यावेळेस तिला पहिले सुरुवातीला प अनुभवासाठी पन्नास पन्नास दिलं, नंतर परत हे बकेट आणल्यानंतर शंभर शंभर केलं.
हम्म
म्हणजे ती म्हणलं मधला चार पाच दिवसाचा गॅप पडलेला होता, म्हणलं ते शंभर ते चार पाच दिवसात ते गॅप भरून जाईल.
शंभर शंभर दिलं. हा हा, ते भरून काढण्यासाठी. बरं, या गाईमध्ये म्हणजे तुम्हाला एकंदरीत खूप छान अनुभव आला, दुधामध्ये वाढ जाणवली. जे आपण सांगतो मिल्क चार्जर दुधासाठी काम करतं, जे शेतकऱ्यांना वाटतं की तुम्ही सांगा
दुधामुळे मला अनुभव आला म्हणून मी शेतीमध्ये धावला.
शेतीमध्ये वापरला आता वैदिक तंत्रज्ञान.
आता शेतीमध्ये पूर्ण जवळपास दहा ते बारा हजाराचा डोस आणला मी पूर्ण.
बरं, हरभऱ्यासाठी. अं, या गाईचा अनुभव तर आपण ऐकलेलाच आहे, बाकीच्या गाई बघू आपण. बाकीच्या गाई समजा जरा संदर्भात सांगत होते आपण, त्या गाईचा अनुभव तुम्ही.
त्या
या गाईला काय समस्या होती सर आपल्या?
हिटवरच येत नव्हती.
हिटवर येत नव्हती. मिल्क चार्जर दिल्यानंतर
तिसऱ्या दिवशीच हिटवर आली.
एक तीन दिवसातच हिटवर आली.
तीन दिवसात म्हणजे मी त्याला शंभर शंभर तीन दिवस कंटिन्यू केलं.
हा,
चौथ्या दिवशी संध्याकाळी मला ती हिटवर दिसली.
चौथ्या दिवशी म्हणजे न एवढी मोठी समस्या जी आहे हिटवर नाही येण्याची ती सुद्धा लगेच सॉल्व्ह होऊ शकते.
लगेच मी म्हणजे बरेचसे तिला अगोदर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार तिला चार साडेचार हजार रुपयाचा खर्चही केला,
साडेचार हजार रुपयाचा खर्च केला डॉक्टरच्या सल्ल्याने, साडेचार हजार रुपये खर्च केला तरी रिझल्ट नाही.
खर्चही केला, तरी रिझल्ट नाही. नाही, सोळाशे रुपयाची बकेट आहे एक पाच किलोची आणली, त्याच्यात रिझल्ट येऊन गेला.
त्यानंतर सोळाशे पंचवीस बरं तीही सगळी हिला दिली नाही, सगळ्यांना वापरलं तरी हिला लगेच तेवढ्याचा रिझल्ट.
नाही, सगळ्यांना दिली, सगळ्यांना दिली रिझल्ट.
आज जर म्हणलं तर दूध व्यवसाय म्हटलं, गोठा म्हटलं तर एकदम घाण वास येतो, बरोबर गेलं की शेण काढू वाटत नाही, घरची माणसं तर तयारच होत नाही म्हणले, <coughs> त्यापेक्षा न पाळलेली बरी.
एक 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 नाही तयार होत नाही, तयार होत हो.
पण आता सध्या काय कंडिशन आहे तुमच्या गोठ्यामध्ये? वास, रोगराई काहीच नाही, सर्वपणे सर्व ठिकाणी सुटसुटीत आहे.
नाही, काहीच नाही, काहीच नाही.
आता आपण हे शेण या गायला मिल्क चार्जर चालू आहे, कालच आणलं.
नाही, कालच आणली, नवीन आणली ती.
एक शेणामध्ये काय बदल झाला परत?
शेणामध्ये जे घ पतलं होतं ते घट झालं आणि कलरमध्ये कच्च्या कलरमध्ये तो पहिल्याचा कलर वेगळा आणि आताचा कलर वेगळा आहे दिल्यानं.
हम्म बरं, मिल्क चार्जर जर नसतं आज भेटलं तुम्हाला तर आज काय परिस्थिती असते?
आज काय मग तेच <laughs> कंटिन्यू रिपीट रिपीट. <laughs>
कंटिन्यू रिपीट झाला असता, म्हणजे रिपीट होण्याच्या एवढं मोठं नुकसान समजा.
म्हणजे त्याच्यामुळं तर नाही मला वाटत, म्हणजे मला अजून गाईचं टार्गेट करायचं चाळीस ते पन्नासचं टार्गेट करायचं.
हम्म
मी याच्यामध्येच एवढं रिपीट रिपीट थकलोय, तर मग पुढं करायचं का नाही करायचं त्याची विचार चालू होता, वाढू का नको वाढू.
हा प्रश्न पडला होता, दुग्ध व्यवसाय वाढवावं की नाही समोर, हाच कंटिन्यू ठेवा की नाही ह्या समस्या.
हं.
आता साधारणतः जर आपण ही गाय बघितली तर हिची किंमत किती राहते बरं?
याची किंमत जवळपास मार्केटमध्ये सव्वा लाख रुपये
एक लाख पंचवीस हजार पर्यंत ही या गायची किंमत आहे, मिळतही नाही, त्याच्यापेक्षा जास्त असेल.
मिळतही नाही. मिळत त्याचे
आणि जर ही गाय तुमची गाभा नाही गेली, इथून उलटण्याचे चान्सेस वाढले आणि काहीच नाही झालं तिचं पुढं, तर किती किंमत होते?
हं. किंमत दहा हजार रुपये किंमत आहे.
म्हणजे ह्या गाईला परत दहा हजार जाते तुमचं, दहा हजार
दहा हजार बी येत नाही, म्हणजे मोठ्या मुश्किलनं आपल्याला दहा हजार रुपये करावं लागते.
म्हणजे एक लाख पंचवीस हजाराची गाय फक्त दहा हजारावर, म्हणजे एक लाख पंधरा हजार, म्हणजे जवळपास पण एक लाख पकडू तुमचं एक लाख नुकसान होतं.
एक लाख, एक लाख नुकसान.
जर या गाईला आपण जर मिल्क चार्जर चालू केलं, एक साधारणतः तुम्हाला एक दोन महिन्याचं पकडलं तर एक तीन चार हजारपर्यंत खर्च येईल, पूर्ण प्रमाण द्यायचं फक्त अशा गाईला.
हा खर्च आहे. हो,
जर तिला मिल्क चार्जर दिलं तर नक्की तिची समस्या दूर होते आणि जे तुमचं एक लाख नुकसान होणार आहे तो वाचतं, प्लस या गाईचा जीव वाचणार आहे आणि तुमचा धंदाही बिझनेसही चालू राहणार आहे.
पूर्ण पूर्ण ते वाचते वाचते वाचते. हो.
मग अशा शेतकऱ्यांनी ज्यावेळेस शेतकरी ही शंका करतात की बाबा एवढं प्रमाण द्यायचं का, मिल्क चार्जर महाग वाटतं, तर त्यांच्यासाठी नक्कीच हे महाग नाहीये.
हं. नाही, महाग नाही ते, महाग नाही.
बरं, जर
नवीन नवीन वाटते महाग, <laughs> नंतर नाही वाटत रिझल्ट आल्यानंतर.
रिझल्ट आल्यानंतर अजिबात महाग नाही वाटत, नवीन नवीन महाग वाटते.
नाही,
मग त्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? जसं तुम्ही एका गाईला वापरून पाहिलं,
वापरून बघायचं, रिझल्ट घ्यायचा, त्याच्यानुसार चालायचं.
राम सरांनी जे मिल्क चार्जर काढलं जनावरांसाठी किंवा गोवंश वाचवण्यासाठी, शेती सुधारण्यासाठी, त्याबद्दल काय सांगाल एक शेतकरी बांधव?
हं.
जर राम सर बघत असतील तर त्यांना काय सांगाल?
त्यांनी चांगलं प्रोडक्ट काढलं आणि काढल्याबद्दल त्यांचे खूप आभारी आहे.
हम्म
त्यांनी शेतामध्ये पण जे अडचणी, जनावरांमध्ये जे अडचणी, हे जे त्यांनी जवळपास पूर्ण वैदिक वैदिकचं जे चालू आहे एकदम चांगल्या पद्धतीने चांगला रिझल्ट आहे.
चालेल.
असेच अजून काही नवीन करता असेल तर त्यांनी आणखी नवीन करत राहावं.
नक्कीच नक्कीच. सरांनी जे शेतकरी बांधवांसमोर सगळ्यात मोठ्या समस्या आहेत त्या ओळखल्या आणि त्याच्यावर उपाय काढले.
हं. उपाय
समस्यावर तर सगळेच बोलतात, परंतु त्याचा उपाय घेऊन कोणी येत नाही आपल्याकडे.
नाही, ते काढणं खूप कठीण आहे, ते काढणं खूप कठीण आहे.
ते समस्या दूर केल्या. चालेल, धन्यवाद सर.